Ichalkaranji येथील भाग्यरेखा चित्रमंदिर परिसरातील कामगार चाळ येथे दोन गटातील झालेल्या हाणामारी प्रकरणातील नऊ महिन्यापासून फरारी साहिल हबीब फणीबंद वय सत्तावीस राहणार विभूते गल्ली जवाहरनगर याला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. त्याला न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. इचलकरंजी येथील कामगार चाळ परिसरात पंधरा जून रोजी पूर्ववैमनस्यातून जर्मनी टोळीने शस्त्रासह दहशत माजवली होती. भाड्याने दिलेली चारचाकी वाहन परत न केल्याच्या कारणावरून वादाला तोंड फुटले होते. त्यावेळी एका युवकास घेराव घालून दमदाटी करत विचारणा केली होती. त्याची कुणकुण लागताच जमावाने जर्मनी गँगवर प्रतिहल्ला केला. त्यात तिघेजण जखमी झाले होते. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या होत्या. त्यापैकी स्तवन रामदास आवळे याच्या फिर्यादीनुसार मारहाण व जातीवाचक शिवीगाळ प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी शुभम सदाशिव पट्टणकुडे राहणार रुई, सचिन उर्फ श्याम बाळासो घोरपडे राहणार कबनूर, साहिल हबीब फणीबंद राहणार जवाहरनगर, सूरज साताप्पा पाटील खेबवडे तालुका करवीर यांच्यासह अन्य तिघांवर तसेच एका अल्पवयीन संशयितावर गुन्हा दाखल केला होता. त्यापैकी पट्टणकुडे, घोरपडे व पाटील या तिघांना यापूर्वीच अटक करण्यात आली आहे. तर साहिल फणीबंद हा फरार होता. तब्बल नऊ महिन्यानंतर त्याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान तपासासाठी पोलिसांनी कामगार चाळ परिसरात त्याला फिरवले. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन पाटील व त्यांच्या पथकाने केली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक समीरसिंह साळवे हे करीत आहेत.